नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, 9 तारखेला भव्य दिव्य असं फॉर्च्युनरचं मैदान पार पडलं. मित्रांनो, या मैदानामध्ये लखन प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला. तसंच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरला व ट्रॅक्टरचा मानकरी ठरला. तर मित्रांनो, आता आपल्याला बकासुर तसेच मित्रांनो इतर सर्व टॉपचे नंदी आपल्याला नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसणार याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, येत्या 12 तारखेला बुधवारी भव्य दिव्य असं श्री साखरगड निवासिनी व यमाई देवी यात्रेनिमित्त भव्य दिव्य असं महाराष्ट्रातील जुनं व पारंपरिक मैदान किन्हईकरांचे मानाचे महाराष्ट्र केसरी मैदान मित्रांनो पार पडणार आहे. मित्रांनो, या मैदानाचे प्रथमला 1,11,000, द्वितीय 77,777, तीनला 55,555, चारला 44,444, पाचला 33,333, सहाला 22,222, तसेच मित्रांनो 7 नंबरला 11,111 रुपये. तर मित्रांनो, या मैदानामध्ये क्वार्टर फायनलला सुद्धा बक्षीस ठेवण्यात आले आहे. तर मित्रांनो, या मैदानाच्या ठिकाणी मौजे किन्हई, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. या मैदानामध्ये आपल्याला आपल्या सर्वांचे लाडके तसेच मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका बकासूर तसेच मित्रांनो इतर टॉपचे नंदी आपल्याला या मैदानात 100% पळताना दिसणार आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्या या चॅनलवर मिळत राहतील. धन्यवाद.